श्री स्वामी समर्थ श्रोते हो, Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ महाराजांची लीला खरंच खूप अगाध आहेत. आज आपण हा अनुभव जो आहेत, हा अनुभव आहे श्रीमती जयश्री ताईंचा, पुणे येथून आहेत. त्या ताईंचा अनुभव आज आपण ऐकणार आहोत. तर चला, काय अनुभव आहे तो आपण ऐकूया. माझी मोठी मुलगी ही श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा करते. दिनांक चौदा मे दोन हजार वीस रोजी तिची डिलिव्हरी झाली व तिला कन्यारत्न प्राप्त झाले. त्यावेळी आपल्या सर्वांनाच माहिती आहे की कोरोना या संसर्गजन्य रोगाने सगळ्यांना अगदी हलवून सोडलं होतं आणि त्याचा पहिलाच टप्पा असल्याने कडक लॉकडाऊनही होते. त्यामुळे डॉक्टरांनी तिला दुसऱ्याच दिवशी डिलिव्हरी झाल्यानंतर घरी सोडले. पण आता पुढे एवढं मोठं काही होणार आहे असे काही कोणाच्या स्वप्नात सुद्धा नव्हते. डिलिव्हरीनंतरचे तेरा दिवस खरंच खूप छान, खूप आनंदात गेले. पण अचानक तिचे सत्तावीस मे दोन हजार वीस रोजी संध्याकाळी सात वाजता अचानकच डोके खूप प्रचंड प्रमाणात दुखायला लागले. मग आम्हाला वाटले बाळ जागवते म्हणून तिला पित्त वगैरे झाले असेल, यामुळे तिचं कदाचित डोकं दुखत असेल. तिच्या डॉक्टरांना विचारून एक गोळी देऊन तिचे डोके दुखणे कमी झाले. ती बोलली की आई, मला आता बरे वाटते, तू झोप, मी पण थोडा वेळ पडते. म्हणून असं म्हणून आणि बघ देवाची बुद्धी काय असते ही काही सांगता येत नाही आणि देवच आपल्याला अशा काळी बुद्धी देतो. त्यावेळेला मीच तिला सहज म्हटलं की बाई, तू बाथरूममध्ये जर गेली तर दरवाजाची कडी वगैरे लावू नको. आणि हे शब्द तिने लक्षात ठेवले आणि मी झोपून गेले. पण ती काळ रात्रच म्हणावी लागेल. ठीक दोन वाजून पंचेचाळीस मिनिटांनी तिने बाळाला दूध पाजले आणि बाळाला झोळीत टाकले व ती बाथरूममध्ये गेली आणि लगेच कमोडवर पडून खाली पडले. बाथरूममध्ये एका तांब्याचे गंगाळ होते, त्यावर ती खाली पडली. मोठा आवाज झाला आणि तो आवाज आल्याने आम्ही सगळेजण धावत बाथरूमकडेच गेलो. तर महाराजांच्या कृपेने तिने बाथरूमची कडी लावलेली नसल्याने तिला लगेच बाहेर काढले.
ती बेशुद्ध अवस्थेत होती. आता रात्रीच्या वेळी कोणते डॉक्टर शोधायचे असा विचार आम्हा सर्वांना पडला. पण तिची डिलिव्हरी जिथं झाली होती त्या डॉक्टरांना लगेच फोन केला व सांगितले की मुलगी बेशुद्ध झाली आहे. पण डॉक्टर बोलले की मी तुमच्या घरापासून खूप लांब आहे, तर तुम्ही तेथे जवळपासच्या दवाखान्यात घेऊन जा, असा सल्ला त्यांनी आम्हाला डॉक्टरांनी दिला. त्या दवाखान्याचे नाव पण त्यांनी सांगितले. तिथे डॉक्टर होत्या. त्या डॉक्टरांनी फोन करून आमच्याबद्दल सांगितले की असे म्हणजे असे असे पेशंट येत आहेत तुमच्याकडे, तर तुम्ही दरवाजा उघडा. आणि आम्ही तेथे पोहोचलो सुद्धा. मॅडमांनी तिला लगेच चेक केले, तिचा बी पी चेक केला, पण तिचा बी पी खूप जास्त प्रमाणात वाढला आहे, तर तुम्ही निगडी येथील हॉस्पिटलमध्ये तिला घेऊन जा. आम्ही लगेच तिला काही क्षण वाट न बघता आम्ही निगडीच्या हॉस्पिटलकडे जाण्यास निघालो. पण आम्हाला ते हॉस्पिटल माहिती नव्हते. माझा मुलगा गाडी चालवत होता, तिचे वडील पुढे बसलेले होते आणि मी मागे तिला सांभाळत होते. दवाखाना शोधत होतो. इतक्यात एक पांढरे शुभ्र वस्त्र घातलेले एक आजोबा रस्त्याने चालले होते. मी म्हटले, त्या आजोबांना विचारा, हा दवाखाना तरी कुठं आहे? माझ्या मुलाने त्या आजोबांना विचारले व त्यांनी मार्ग देखील सांगितला. त्यांनी जसा मार्ग दाखविला आम्ही त्या मार्गाने गेलो. तसे तर आम्ही सर्वच घाबरलोच होतो. मग आम्ही त्या हॉस्पिटलला पोहोचलो तर तिथे आम्हाला पहाटेचे तीन वाजून पंचेचाळीस मिनिटं झालेले होते. मुलीला स्ट्रेचरवर दवाखान्यात नेण्यात आले. तिला डॉक्टरांनी तपासले आणि तपासले असता त्यांनी सांगितले की तिचे ब्रेन हॅमरेज झाले आहे, ती कोमात गेली आहे. तेव्हा डॉक्टर म्हणाले की तुम्ही तिला दुसऱ्या हॉस्पिटलकडे दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये तुम्ही घेऊन जा. I C यूमध्ये एक पण जागा शिल्लक नाही. पण त्या क्षणी मला काय कळले नाही, मी लगेच त्या डॉक्टरांचे पाय धरले व माझी मुलगी केव्हाचीच बेशुद्ध आहे डॉक्टर, काहीही करा पण माझ्या मुलीला वाचवा, काहीतरी करा. माझा मुलगा फाईल आणण्यासाठी घरी गेला आहे व तो येईपर्यंत दुसऱ्या हॉस्पिटलला जाईपर्यंत खूप वेळ होऊन जाईल. इथंच काय ते करा, पण माझ्या मुलीला बरं करा. न जाणो स्वामींचाच काहीतरी आशीर्वाद की त्यांनी मला ताबडतोब सांगितलं, एक बेड मॅनेज करा, असे म्हणून ते त्यांनी त्यांच्या स्टाफला सांगितले.
डॉक्टरांचे पाय धरले आणि डॉक्टर म्हणाले, ठीक आहे, आम्ही एका बेडची सोय आम्ही करतो आहे, तुम्ही थोडं थांबा. मी त्यांचे पाय सोडायला तयारच नव्हते. कारण का तर मी सुद्धा एक आई होती आणि ती सुद्धा एक आई होती, जे तेरा दिवसाचं बाळ ती घरी ठेवून आलेली होती. पण क्षणाचाही विलंब नव्हता त्या डॉक्टरांनी पुढच्या तयारीला सुरुवात केली. एकतर कोरोना काळ, त्यात एवढे सिरियस पेशंट, घरी ते तेरा दिवसाचं बाळ, असं भयंकर संकट आमच्यावर येऊन ठेपलं होतं. तितक्यात मला माझी लहान बहीण व दाजींची आठवण झाली. माझे दाजी व बहीण हे दोघे श्री स्वामी समर्थ महाराजांचे सेवेकरी असल्याने मी त्यांना लगेच म्हणाले, दाजी काही करा, मला मार्ग सुचवा. त्यावेळी सकाळचे सात वाजले होते. त्यांनी लगेचच जवळपास असलेल्या मठात फोन केला. तेथून त्यांनी माझ्या मुलीसाठी सेवाही दिली. संकल्प करून सगळे आम्ही सेवेला लागलो. जसं येईल तसं आम्ही सेवा करत होतो. तिच्या नावाने सगळ्या ठिकाणी जपही करायला सांगितला. तिचे ऑपरेशन सुरू असताना ललिता सहस्रनाम स्तोत्र व महामृत्युंजय मंत्र जप करण्यास सांगितले होते. ते सर्व आम्ही मनोभावे केले. डॉक्टर म्हणाले की ऑपरेशन व्यवस्थित झाले आहे, पण शुद्धीवर येईपर्यंत काळजी आहे. सगळे काही देवाच्या हातात आहे असे सांगून डॉक्टर निघून गेले. मग आम्ही सर्वजण महाराजांचा जप व महामृत्युंजय मंत्र करत होतो. महामृत्युंजय मंत्र व धुमावती मंत्राचे तीर्थ पण तिच्या ओठांवर लावत होतो. पाच दिवस झाले तर ती कोमातच होती. शेवटच्या दिवशी तर डॉक्टर बोलले, आजचा दिवसभर आपण वाट बघू. खूप भयंकर वेळ होती ती, पण आमचा श्री स्वामी समर्थ महाराजांवर पूर्णपणे विश्वास होता. आणि चमत्कार बघा, पाचव्या दिवशी संध्याकाळी पाच वाजता तिने हळूहळू डोळे उघडले. माझा मुलगा I C यूमध्ये सारखा जात येत असे. त्या दिवशी तो आतमध्ये तेव्हा गेला, तिला बाळा बाळा असा आवाज दिला तर तिने काहीच हालचाल केली नाही. तो बाहेर जाण्यासाठी निघाला. तितक्यात तेथील वॉर्ड बॉय दादाला म्हणाला की, अहो दादा, तुमच्या बहिणीने मगाशी डोळे उघडले होते, काय बोलता? असे म्हणत पळत पळत कॉटजवळ जाऊन तिला त्याने हाक मारायला सुरुवात केली व तो हाक मारू लागला, पण काही नाही. आणि परत त्या वॉर्ड बॉयशी बोलू लागला.
केव्हा आणि कसे तिने डोळे उघडले असे बोलता बोलता तिच्याकडे त्यांचे लक्ष होतेच, तेवढ्यात तिने डोळे मिचकावले. आता हा धोका टळला होता. ते पाच दिवस आम्ही कसे काढले, जणू आम्ही तो वनवासच भोगत होतो, पण फक्त स्वामी महाराजांवर विश्वास ठेवून होतो. आणि ते सगळं जे काही घडलं ते फक्त महाराजांनाच माहिती. जप व महामृत्युंजय मंत्राचा जप करत होतो. माझ्या मुलाचा जेव्हा फोन आला की ताईने डोळे उघडले, तेव्हा आम्ही सर्वजण अगदी घरातले जेवढेही व्यक्ती होतो देवाजवळ बसून अक्षरशः दंडवत घालून आम्ही हुंदके देऊन रडत होतो. कारण का, तर स्वामी महाराजांचा साक्षात आलेला अनुभव आम्ही अनुभवत होतो की या जगात खरंच श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. आता डॉक्टरांनी सांगितले होते की मुलीची उजवी बाजू पॅरलाइज होऊ शकते असे सांगितले. मात्र तिला दररोज महामृत्युंजय मंत्राचे व धुमावती मंत्राचे तीर्थ देणे मी सुरूच ठेवले. तसेच तिच्या हाताच्या नाडीवर महामृत्युंजय मंत्राचा जप करतच राहिले. आज या प्रसंगाला चार वर्षे होऊन गेलेले आहेत. श्री स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तिची प्रगती झाली आहे. ती आता चालायला व तिचे सर्व काम करायला लागली आहे. फक्त तिचा एक हात अजून पाहिजे तसा काम करत नाही. डॉक्टर म्हणाले होते की ती बोलू शकणार नाही, पण काय चमत्कार, इथंही महाराजांनी खूप काही आमच्यावर कृपा केली आणि ती बोलते आहे. अशीच कृपा राहू द्या महाराज आमच्यावर. तिची मुलगी आता शाळेत जाऊ लागली आहे, तर तिची सर्व तयारी, आंघोळ वगैरे तिची आई करून देते. पण मात्र मला नंतर पडलेला माझा प्रश्न हा होता की त्या दिवशी जे पांढरे शुभ्र कपड्यात एवढ्या रात्री मला जे आजोबा दिसले होते, आम्हाला दवाखान्याचा मार्ग दिसत नव्हता, पण तो मार्ग आम्हाला कोणी सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायलाही विसरू नका आणि त्याचबरोबर स्वामी सेवा करायलाही विसरू नका. आजचा भाग आपण इथंच थांबूया. केलेली सर्व सेवा स्वामीचरणी अर्पण करते. पुन्हा नवीन एका भागात एका कथेसोबत आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.